तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता सर्वांना आतुरता असते की आपला हिंदकेसरी बकासूर अं, उद्याच्या मैदानामध्ये चोराडे मैदानामध्ये दिसणार आहे का? तर त्याचीच मित्रांनो आज आपण अपडेट घेऊन आलेलो आहे की उद्याच्या मैदानामध्ये आपला बकासूर दिसणार आहे का? तर मित्रांनो, सर्वांना प्रेक्षकांना आतुरता असते की आपला बकासूर नक्की येणार आहे का आणि कुठल्या मैदानामध्ये दिसेल. तुम्हाला तर माहीत असेल उद्या चोराडे मैदान मित्रांनो संपन्न होणार आहे. तसंच मित्रांनो चांगलेच सर्व टॉपचे नंदी येतील आणि तसंच आपला बकासूर येणार आहे का? तर मित्रांनो आत्ताच अपडेट आलेले आहे की आपल्याला तर आ, सब सर्वांचा लाडका ती म्हणजे हिंदकेसरी बकासूर मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला दिसणार नाही आहे. कारण की मित्रांनो अपडेट मित्रांनो त्यांच्या तुम्हाला माहिती आहे यूट्यूब चॅनलवर पडलेली आणि त्याच्यात सांगितलं की आपला बकासूर आत्ता आ, चार पाच दिवस आरामामध्ये दिसणार आहे आरामावर, आणि तिथून पुढं आपला बकासूर चांगल्याच टॉपच्या आ, मैदानामध्ये दिसणार आहे. ती म्हणजे मला तर वाटतं डायरेक्ट आपल्याला अकरा तारखेलाच आ, दिसायची शक्यता आहे. तुम्हाला तर माहिती आहे अकरा तारखेला पण मित्रांनो टॉपचंच मैदान आहे. तर त्याच अकरा तारखेला मैदानामध्ये आपल्याला दिसायची शक्यता म्हणजे शंभर टक्के दिसणार आपल्याला त्या मैदानामध्ये. आणि आपला बकासूरचा पायरा पण टॉपमध्येच करण्यात आलेला आहे. त्यामुळे आपल्याला बकासूरची मित्रांनो अपडेट आली की नक्की कुणाबरोबर पायरा आहे अकरा तारखेच्या मैदानामध्ये ती पण आपण लवकरच सांगू. तर आता येणाऱ्या मित्रांनो अकरा तारखेला शंभर टक्के दिसेल बकासूर आणि उद्या चोराडे मैदानामध्ये आपला बकासूर दिसणार नाही आहे. तर मित्रांनो सर्वांना आतुरता असते की बकासूर उद्या दिसेल का? तर आरामावर आपला चार पाच दिवस बकासूर हा दिसणार आहे. तर चार पाच दिवसांनी आ, एक मैदान पण मित्रांनो मैदानामध्ये तर दिसला तर दिसायची शक्यता आहे, नाहीतर आपलं डायरेक्ट अकरा तारखेला मैदानामध्ये टॉपच्याच दिसणार आहे. सर्वांना मित्रांनो अपडेट होती तर ते आपण सांगितलं आहे की आपला बकासूर उद्या दिसणार नाही. तर मित्रांनो चला आ, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. तर मित्रांनो अपडेट कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो.